सांगते गवळणीला, गवळण सांगते गवळणीला,
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला.
हे पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला,
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला,
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
ए गवळण सांगते गवळणीला, गवळण सांगते गवळणीला.
गवळण सांगती गवळणीला, गवळण सांगती गवळणीला.
क्या बात आहे. म्हणजे गावडी बाबा करता टाळ्या वाजवा गड्या जोरात आहे. अति सुंदर, वा. ऐका, एकमेकी एकमेकीला सांगू लागल्या, गवळण सांगते गवळणीला, काय पुत्र झाला यशोदेला, यशोदेला बाळ झालं, यशोदेला मुलगा झाला, यशोदेला मुलगा झाला, यशोदेला मुलगा झाला, आणि सगळ्या गोकुळातल्या लोकांना आनंद झाला. ऐका, भगवान गोकुळामध्ये अवतीर्ण झाले. महाराज भगवान कृष्ण परमात्म्याचा जन्म उत्सव गोकुळवासियांनी असा दिमाखात साजरा केला होता. भगवान गोकुळामध्ये जन्माला आले, अख्ख्या गोकुळामध्ये वाऱ्यासारखी बातमी पसरली. गोकुळातल्या स्त्रियांनी काय केलं, जिथपर्यंत दिसतंय सगळीकडे झाडून काढलं. आपल्या दरवाजाच्या समोर सडे टाकले वाड्यामध्ये, दरवाजाच्या बाहेर रांगोळ्या काढल्या, दरवाजाला वर तोरण बांधले, घरावरती गुढ्या उभारल्या. ऐका, स्नान केले, नऊवारी पातळ नेसल्या. ऐका ऐका, केस विंचरले, केसांच्या वेण्या घातल्या. महाराज कोणताही कार्यक्रम असू द्या दुराबी बाबा, सगळ्यात जास्त उत्साही कोण असतील तर ते फक्त महिला आहे. आणि इथं जरी आपण पाहिलं तर आज सगळ्यात जास्त संख्या कोणाची? महिला. कशाला पुरुषाला सरपंच पाहिजे हो? सरपंच काय करता त्याला सांगा ना. आणि संख्या जर पाहिली तर बहुमत कोणाचं आहे महाराज? कुठेही पाहो, जत्रा असेल त्यांचीच गर्दी, यात्रा असेल त्यांचीच गर्दी, लग्न असेल त्यांचीच गर्दी, आणि सप्ताह असेल त्यांचीच गर्दी, त्यांचीच गर्दी. त्यांच्यामुळे हे सगळं चाललंय. गड्यांना का रोग झालाय का काय तेच काय कळणार हो. येतेच नाही महाराज. सप्ताह असला का कुठेतरी आपलं बसतात बरोबर, बसल्या पंक्ती का लगेच येऊन बसते. लोकांना का रोग येतो, येतेच नाही महाराज. मग काय झालं त्यांना तेच काही कळत नाही. चला असू द्या, रामकृष्ण आहे, केला इशारा, जाऊ द्या, असू द्या, हरकत नाही. हा, महिला म्हटल्या का फार हौशी असतात महाराज. त्याच्यामुळे मी म्हणलो ते तुझीवाल्याचं काम नाही, फोर जी असलं का बरोबर लक्षात येतं ते.
चला हरकत नाही, चला. महिला हौशी असतात महाराज, ते नऊवारी पातळ नेसलेल्या आहेत, डोके विंचरले, डोक्याच्या त्या केसांच्या वेण्या घातल्या, नुसते वेण्या घातल्या नाही महाराज, मोगऱ्याच्या फुलाचे गजरे तयार केले आणि ते गजरे त्या केसांमध्ये अडकवले आणि तेव्हापासून अभंग तयार झाला, तिच्या केसामध्ये गजरा. असं असं काय सांगायचं, केसांमध्ये गजरे अडकवले, हातामध्ये ताटं घेतले, ताटामध्ये सुंटवड्या घेतल्या महिला. आता महिला निघाल्यावरती पुरुषांनी विचार केला, आता आपण तरी कसं काय मागं राहायचं. यांनी विचार केला, आता गावोगावले लोक हुशार झालेत महाराज, सात ते नऊ कीर्तन, नऊच्या नंतर जेवण, बरोबर. आता हे बिचाऱ्या माता मावल्या त्यांच्या सात आठ दिवस बरं होतं जरा, संध्याकाळी काही टेन्शन नाही, एकदा शेतातून आलं, चहा पाणी झाला, गायांच्या धारा काढल्या, निघाल्या कुठं आपलं मंदिरात जाऊन बसायचं. मग त्या मंदिरात आल्या का गड्याला माहिती घरामध्ये काही चूल पेटवलेली, त्याला खांड खाऊन यावंच लागतं मला कीर्तनाला. हे चांगले. मग तसं झालं. आता हे सगळ्या स्त्रिया निघाल्याच्या नंतर पुरुषांनी विचार केला आपण सुद्धा गेलो पाहिजे महाराज. मग त्यांनी सुद्धा एक टाके धोत्र लावले, नेहरू शर्ट घातले, डोक्याला फेटे बांधले. ओ नुसते फेटे बांधले नाही, असे तुरे काढले, जसा काय नारायणगावचा ताफाच आलाय. हा हा काय बोलायचंय ऐका. ज्यांच्याकडे लिजिम होते त्यांनी लिजिम घेतले, ज्यांच्या सगळ्या टाळकऱ्यांनी टाळ घेतले, दोन्ही मृदंगाचार्यांनी मृदंग गळ्यामध्ये अडकवला, सिस्टीमवाल्यानं डीजे लावला, नुसता लावला नाही हो केलाय डीजे मी चालू. हा असा धिंगाणा नको तू घालू आता. ऐका, डीजे लावला महाराज आणि हे सगळ्यांची गर्दी कुठं? भगवान कृष्णाच्या जन्म उत्सवाच्या निमित्तानं नंदबाबांच्या वाड्यामध्ये सगळं गोकुळ जमा झालं आणि सगळ्या गोकुळाने नंदबाबाच्या वाड्यामध्ये येऊन भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्म उत्सव साजरा केला. काय आनंद होता. एक दोन मिनिटाकरता आपल्या सगळ्यांचे हात वरती हवे.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.